नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुमचा सर्वांचा लाडका नेता, maharashtraचा Chota Pudhari घनश्याम दरोडे. म्हणजे आज मी खूप खुश आहे, खूप म्हणजे खूपच सांगायला आणि विचारू नका. का माहिती का तुम्हाला? माहिती, दीपावलीला लक्ष्मीपूजनाला लक्ष्मीपूजन केलं, पण आज खऱ्या अर्थाने ती लक्ष्मी आपल्या नावा झाली. मी, अण्णा, मम्मी खरेदीसाठीच गेलतो आणि आता घरी चाललेलो आहे. खूप म्हणजे एक सगळ्यांनाच वाटायचं, सगळेजण मला प्रश्न विचारायचे, प्रत्येक कलाकाराने बिग बॉसचे पैसे आलेले प्रत्येकाने आपापल्या इच्छेनुसार गुंतवून टाकले. कोणी दागदागिने केले, कोणी जागा घेतली, कोणी घरं बांधली. मला विचारायचे, घनश्याम तुम्ही काय केलं बिग बॉसचं पैसे आल्याच्या नंतर? आज सगळ्यांना मी एक आनंदाची बातमी सांगतो, आपण त्याची जागा घेतली. आणि मम्मीला विचारूया पहिल्यांदा, काय वाटतंय मम्मी?
मला एकदम छान वाटतंय. आम्ही डायरेक्ट घनश्यामच्याच नावावर केली जागा. ते म्हणायचा मम्मी तुझ्या नावावर, पण म्हणलं नाही, तुझी कमाई येते, बोग बच्चा घरात राहिलाय, आम्हाला टिकन का म्हणून वाटत नव्हतं. बिना मोबाईलचा तो मामाच्या घरी कधी राहिलेला नव्हता. तुझी कष्टाची कमाई आहे ती तुझ्याच नावावर करायची.
अण्णा तुम्हाला काय वाटतंय? अण्णांची इच्छा होती श्रीगोंद्यात जागा घ्यायची, थोडी कवायना आपली स्वतःची कवायना असावी, आणि आज अखेर ती आमची इच्छा पुरी झाली. अण्णाला काय वाटतंय अण्णा?
मला काय नाही वाटत बाबा, बिग बॉसची कमाई इकडे तिकडे जाण्याऐवजी तुझी तो तुझी काहीतरी कारणे लाव लावली, त्याच्याबद्दल मला खूप आनंद होतोय.
हा,
लोकांची पोरं गोवा मावा खाऊन थुकून टाकत्यात, पण तो त्यातला एक रुपया न मोडून तुझी काहीतरी करतो माझ्या देखता करून दाखवली, याचीच मला आनंदाची गोष्ट आहे.
नक्कीच अण्णा. आणि आणखी नाही बरंच काही तुमच्या आशीर्वादाने करायचं आहे, फक्त तुमची साथ राहून द्या. आणि मित्रांनो, सगळ्यांनाच एक वाटत होतं घनश्यामने बिग बॉसच्या पैशाचं काय केलं काय केलं, तर आज सगळ्यांना सांगतोय. आणि रस्ता थोडा खराब असल्यामुळं व्हिडिओ जरा हलतोय, पण खास जाता जाता तुमच्यासाठी म्हणलं व्हिडिओ बनवा. आज आपण खरेदी केली सगळे अण्णा, मम्मी आणि तुम्ही, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं ही खरेदी झालेली आहे. आणि विशेष म्हणजे आता जस्ट खरेदी झाली आणि आम्ही आमच्या गावाकडं म्हणजे टाकळी लोणारला चाललेलो आहे. दिवस गेला खरेदीला, विषय तो काय नाही. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या मम्मीला सुद्धा लय आनंद होत आहे, आहे का नाही मम्मी?
आनंदच झाला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आता घरच्यांनी पेढं वगैरे सांगितल्यात, पेढं सुद्धा न्यावं लागते. आणि आमच्या अण्णा हा लाडक्या प्रज्ञा वहिनींनी सांगितल्या बाबा की श्यामदाजी पेढं घेऊन या.
वहिनींनी.
बघितलं का, आमच्या अण्णांची खूप इच्छा होती, म्हणजे खूप जन्माल्यापासून इच्छा एक होती की श्रीगोंद्यात आपल्याला जागा घ्यायची, तालुक्या ठिकाणी जागा घ्यायची. पण आज खऱ्या अर्थाने माझं स्वप्न पूर्ण नाही झालं, तर अण्णांचं स्वप्न पूर्ण झाल्यामुळं मला आज खूप दिवसानंतर तरी निवांत थोडीशी झोप लागेल, कारण एक स्वप्न साकार केलंय. एक गाडीची इच्छा होती, ती पूर्ण झाली. आता स्वप्न अण्णांची जमिनीची पूर्ण झाली. आता काय नको, तुमच्या आशीर्वादाने आपण असंच व्हिडिओच्या माध्यमातून भेटत राहू. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.